अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
प्रत्येक वर्षी 23 एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो. युनेस्को अर्थात संयुक्त राष्ट्राच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेच्या वतीनं वाचक, प्रकाशन आणि कॉपीराईट या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. जगभराप्रमाणे भारतात सुद्धा जागतिक पुस्तक दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अनेक ठिकाणी पुस्तक प्रदर्शन, पुस्तक वेळे, व्याख्यान, परिसंवाद आधीच अजून मोठ्या प्रमाणात केलं जातं. वाचन संस्कृती रुजवून ती जोपासणं, वाचनाची व्याप्ती वाढवणं, वाचक संख्या वाढवणं, वाचनाचा आनंद निर्माण करणं, साहित्यांच्या सर्व प्रकारच्या उहापोह होणं आणि पुस्तक लेखक प्रकाशन यांचा त्यानिमित्तानं सन्मान होणं अशा अनेक उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. म्हणूनच जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीनं शांतिनिकेतन वाचन कट्टा हा अभिनव उपक्रम जाहीर केला आहे, असं आवाहन यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय शांतिनिकेतन सांगली यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी समन्वयक साई कलाम कोरबू, यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या कार्यवाह हर्षा बागल, ग्रंथपाल ज्योती मोहिते, लिपिक कोमल जाधव, दत्तात्रय वारे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी हर्षा बागल, नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने कार्यवाह या नात्याने मी आपल्याशी बोलते. उद्या 23 एप्रिल 2025 हा 23 एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक पुस्तक दिन, जागतिक कॉपीराईट दिन आणि त्याचप्रमाणे वाचन, कॉपीराईट आणि प्रकाशन या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो. भारतात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम वाचन संस्कृतीला प्रोत्साहित करण्यासाठी या दिवशी साजरे होत असतात. आपणही आपल्या यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम या निमित्ताने घेऊन आलो आहे, तो म्हणजे शांतिनिकेतन वाचन कट्टा. आणि दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम या आपल्या शांतिनिकेतन परिसरात राबवला जाणार आहे. वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी, वाचक संख्या वाढावी, वाचनाची व्याप्ती वाढावी आणि आपल्या या ज्या ग्रंथालयामध्ये सुमारे 25,000 इतकी जी मुबलक ग्रंथसंपदा आहे ती अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा वाचनकट्टा सुरू करतो आहोत. तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
आता ग्रंथालय आणि संस्था हे एकत्र बसून करतायत, म्हणजे कमी पैशांमध्ये मुलांना वातानुकूलित एका ठिकाणी बसून शांत चित्तेनं अभ्यास करता येईल का, हा सुद्धा विचार सुरू आहे. ऑनलाईनकडे आपण थोडासा कमी कल आहे, ती प्रोग्रेस आपण करतोय, पण त्याचा कल कमी असण्याचं कारण काय आहे? एक तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप चांगले पाहिजे, तुम्हाला तो वेळ देण्यासाठी मानसिकरित्या तुम्ही स्टेबल पाहिजे की तुम्ही किंडलसारख्या ॲपवर पुस्तकं वाचता.
किंडल म्हणा, बुक कट्टा असेल, ही जे ॲप आहेत हे इझिली अवेलेबल आहेत, त्याचे पैसे काही जास्त नाहीत. पण तुम्ही आम्ही लोक जे मध्यमवर्गीय आहोत ना किंवा थोडेसे स्टेबल आहोत त्यांना आर्थिक पाठबळ असेल ना तर ते शक्य होतं. अन्यथा तुम्हाला एखाद्या अभ्यासिकेचा किंवा ग्रंथालयाचाच उपयोग हा जास्त उपयोगी पडतो. तिथं जाऊनच वाचणं कधी पण क्रमप्राप्त राहतं. त्यामुळं आमचं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त हे जे काही ग्रंथालय आहे या ग्रंथालयाचा नक्कीच सांगली जिल्हा व पंचक्रोशीतील लोकांना फायदा होईल याची आम्हाला खात्री आहे 100%.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.